कामगार कष्टकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी संघर्ष करणाऱ्या चळवळीतील नेते, कार्यकर्ते आणि त्यांच्या परिवाराला जपलं पाहिजे, त्यांना आधार दिला पाहिजे. स्वतःच्या परिवारासाठी सगळेच झटतात, पण आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून मस्टर असिस्टंट या कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी 3 दशके लढा उभारणारे कैलासवासी बाण राजहंस बिराजराव साळुंखे समाजवादी विचार सरणीचे कामगार नेते आता होणे शक्य नाही, तेव्हा त्यांच्या विचाराचा वारसा जपत त्यांच्या परिवाराला जपले पाहिजे, असे प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांत सोनखेडकर यांनी अध्यक्ष समारोपण करताना केले. या प्रसंगी कैलासवासी कामगार नेते बिराजराव साळुंखे यांच्या परिवाराला नांदेड व लातूर जिल्ह्यातील मस्टर असिस्टंट कर्मचारी परिवाराच्या वतीने 5 लाखाचा धनादेश सोनखेडकर यांच्या हस्ते उर्मिला साळुंखे यांना सोमवारी ताज पाटील येथील सभागृहात प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून DK केंद्रे, जाधव, उर्मिला साळुंखे, दिलीप वाघमारे सह मान्यवर उपस्थित होते.
ज्येष्ठ समाजवादी नेते, कामगार चळवळीतले मार्गदर्शक साथी बिराज साळुंखे यांच्या निधनानंतर नांदेड जिल्हा मस्टर असिस्टंट परिवाराच्या वतीने त्यांच्या परिवाराला आर्थिक मदत देण्यासाठी 5 लाखाचा निधी संकलित केला आणि तो निधी आज त्यांच्या सौभाग्यवती त्यांच्या दोन मुलीच्या हस्ते प्रदान करण्यात आला. हा कार्यक्रम आयोजित करण्यामागे चळवळीतील नेत्यांना, आपलं आयुष्य वेचणाऱ्या लोकांना संघटनेच्या लोकांनी पाठबळ दिलं पाहिजे, त्याच्या कुटुंबाला सांभाळलं पाहिजे, कुठेतरी आर्थिक मदत दिली पाहिजे, त्याला आधार दिला पाहिजे, हा उद्देश आहे. या चळवळीत काम करत असताना ज्या लोकांनी घरावर तुळशीपत्र ठेवून हजेरी सहाय्यकांना न्याय मिळावा म्हणून 35-35 वर्ष 30-30 वर्ष लढा दिला, त्या लढ्याचा आज फलित चांगला आहे. सगळे लोक जवळपास राज्यातले 5 ते 6 हजार लोक परमनंट झाले, त्यांना पेन्शन लागू झालं. त्या माध्यमातून जे काही उतराई आपल्याला करता येईल ते राज्यातील हजेरी सहाय्यक करावे आणि कामगार नेत्याच्या परिवाराला जोपासण्याचं काम आपण करावं, असं मला या कार्यक्रमानिमित्त सांगायचं आहे. नांदेड जिल्ह्याच्या हजेरी अभिनंदन करेल. त्यातल्या त्यात या कार्यक्रमात संयोजक तुकाराम मोरे यांनी अथक परिश्रम घेऊन हा निधी संकलित केला आणि बिराज साळुंखे यांच्या कैलासवासी बिराज साळुंखे यांच्या पत्नीला प्रदान केला. मी त्यांच्या मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो आणि असा उपक्रम प्रत्येक जिल्ह्यानं राबवावा अशी विनंती करतो.
मी एवढंच आहोत की आमच्या महाराष्ट्राच्या 5684 हजेरी सहाय्यकांना त्यांनी न्याय दिला. त्यासोबतच नांदेडच्या 320 लोकांना न्याय मिळाला कायम करण्याचा. आम्ही अतिशय तुटपुंज्या पगारावर होतो. 200 रुपयापासून नोकरी केली. आज आम्हाला सेवानिवृत्तीची मिळते, ते केवळ श्रेय बिराजराव साळुंखे आणि आमच्या माईला जातं.
आपलं नांदेड जिल्ह्यामधून जो निधी संकलन केला त्याबाबत आपण बरीचशी काही मेहनत घेतली आहे. नांदेड जिल्ह्यामधून निधीचं संकलन करून आपण आज हा सोहळा पार पाडलेला आहे. तर ते म्हणजे सर्व लोकांना आपण काय संदेश देणार आहात?
आता माझ्यासोबत माझे सहकारी विश्वासू नेहमी सूर्यकांतजी सोनखेडकर साहेब आणि माझ्यासोबत जे लढा दिला आहे ते कार्यकर्त्यांची बैठक घेऊन मी सांगितले की बाबा आपला मातीला 5 लाख रुपये द्यायचे, तर आपण ती भरती कशी करायची? तर सर्वांनी म्हणलं आम्ही या महिन्याचा पगार देऊ मार्चचा, म्हणून तो केवळ 24 लोकांनीच ही मदत केली ह्यामध्ये.
पुढचं आव्हान काय करणार?
आणि पुढचं आव्हान माझं असं आहे की राहिलेल्या लोकांनी आणखीन आर्थिक मदत करावी, कारण का की ज्यांनी आपल्यावर उपकार केले त्याचे उपकार आपण आर्थिक बळ देऊन थोडंसं मातेला द्यावं असं माझी सर्वांना आव्हान आहे.
की ज्या ज्या कामगार नेत्यांनी आज आपल्यावर एवढे उपकार केले की आज आपलं कुटुंब 2-3 टाईम चांगल्या पद्धतीने जेवण जेवतो, चांगलं राहतं, तर आणि तो आज कामगार नेता आपल्यामध्ये नाही आणि ते निघून गेले. निघून गेल्यामुळे त्यांचं कुटुंब जे वाऱ्यावर राहण्यापेक्षा आज आपण आपल्या पगाराचा किंवा आपल्याला मिळणाऱ्या ज्या मानधनातून आपण त्यांना जर एखादा टक्का, 1% म्हणण्यापेक्षा त्याच्यापेक्षाही कमी जरी रक्कम दिली तर त्याचं कुटुंब त्यांना, त्या माईंना आज त्यांच्या पाठीशी कोणीही नाही, त्यांना 2 ते 2 मुलीच आहेत, त्यांचं पालन पोषण व्हावं, म्हणजे त्यांचा उदरनिर्वाह व्हावा, त्यांच्या आरोग्याचं त्यांचं देखभाल होण्यासाठी हा जो निधी आपण उभा करतो तो हा निधी नसून आणि ही देणगी नसून आपल्याला मिळाल्या एका कामगार नेत्याला आपण कुठंतरी योगदान त्यांचं आहे म्हणून आपण कुठेतरी त्यांचे देणेदार आहोत, हा उद्देश माझा असून मला वाटतं की सगळ्या तमाम जे माझी हजरे साहेब आहेत जे सामावून शासनाच्या सेवेत गेले यांनी आपल्या परीने थोडा थोडा निधी उभारून देणगी देऊन त्यांच्या कुटुंबाला हातभार लावा, एवढीच माझी इच्छा आहे.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.